अंबाजोगाई येथील सार्वजनिक शिवजन्मोत्सव समितीच्या अध्यक्षपदी रंजीत चाचा लोमटे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. या बैठकीत अंबाजोगाई शहरातील व ग्रामीण भागातील सर्व जाती धर्मातील नागरिक उपस्थित होते. अंबाजोगाईची शिवजयंती ही महाराष्ट्राला दिशा धरणारी ठरते. मात्र सध्याच्या परिस्थितीत बीड जिल्ह्यात जातीय दुरावा मोठ्या प्रमाणात निर्माण झाला असून या शिवजयंतीच्या माध्यमातून हा जातीय सलोखा टिकवण्यासाठी अंबाजोगाईची सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती प्रयत्न करणार असून शिवजन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे अध्यक्ष रणजित चाचा लोमटे यांनी सांगितले आहे. संग्राम महाराष्ट्राचा न्यूजसाठी अभिजित लोमटे, अंबाजोगाई.
शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी आपली पुन्हा एकदा निवड करण्यात आलेली आहे. यावर्षीची शिवजयंती उत्सव कशा प्रकारे असेल?
सर्वांना सर्वप्रथम मी अध्यक्ष नसून आपण सर्वजण या शिवजन्मोत्सवाचे अध्यक्ष आहात हे अगोदर मी सांगतो. कारण सध्या मला वाटतंय महाराष्ट्राला दिशा देणारा हा शिवजन्मोत्सव गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे, पण सध्याची परिस्थिती पाहता महाराष्ट्राला दिशा द्यायची नाही, मला वाटतंय आपल्या बीड जिल्ह्याला दिशा देण्यासाठी हा शिवजन्मोत्सव यावर्षी आम्ही सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन करण्याची दिशा ठरवत आहोत व आपल्या अंबाजोगाई शहरापासून याची सुरुवात करावी आणि त्याचं निमित्त शिवजयंती असावं हे मी या ठिकाणी सांगतो. येणाऱ्या काळामध्ये सुद्धा हा शिवजन्मोत्सव पारंपरिक अतिशय भव्य दिव्य असा करण्याचा प्रयत्न या बैठकीमध्ये झाला. तसेच आमचा जो मानस आहे, आताची जी आमची तालुका ग्रामीण भागाची जी बैठक झाली त्या बैठकीतून असं ठरलं की येणाऱ्या काळात फक्त शिवजयंती पुरतीची बैठक नसून येणाऱ्या काळात प्रत्येक शहरात जेवढे जेवढे महापुरुष असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, अण्णाभाऊ साठे असतील, पुन्हा आपला रमजान महोत्सव असेल, अनेक काय त्यांच्या जयंती असतील, अहिल्याबाई होळकर असतील, या सर्व महापुरुषांच्या जयंतीचं आम्ही असंच या माध्यमातून या जयंतीच्या निमित्तानं असंच एकत्र येऊन प्रत्येक महापुरुषाची जयंती साजरी करून सामाजिक एकोपा कसा जपता येईल याच्याकडे जास्तीत जास्त आमचं लक्ष आहे.
रणजित चाचाच्या माध्यमातून ज्यांनी ज्यांनी त्यांना आतापर्यंत साथ दिलेली त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी सर्व आमच्या सर्व समाजाचे सर्व समाज घटकातील सर्व जाती धर्मातील सर्व युवक कार्यकर्ते या ठिकाणी या आज बैठकीला हजर होते. आज सर्वानुमते या ठिकाणी सार्वजनिक शिवजन्मोत्सव समिती अंबाजोगाईच्या अध्यक्षपदी सन्माननीय रणजित चाचा लोमटे यांची निवड या ठिकाणी झालेली आहे. सर्वांच्या सूचनेप्रमाणे प्रति कार्यक्रम ठरलेला आहे, त्याप्रमाणे येणाऱ्या काळामध्ये शिवजयंतीच्या माध्यमातून जे जे कार्यक्रम या ठिकाणी कार्यकर्त्यांनी सूचना दिलेल्या आहेत त्याप्रमाणे या ठिकाणी होतील. अतिशय उत्साहानं आणि सर्वांना सर्व अंबाजोगाईकरांना घेऊन ही शिवजयंती होईल. या ठिकाणी मी रणजित चाचाच्या माध्यमातून अंबाजोगाईकरातील सर्व सर्वांना आणि सर्व कुटुंब प्रमुखांना किंवा सर्व घरांना या ठिकाणी सर्व जाती धर्मातील लोकांनी विनंती लोकांना विनंती करतो की आपण या महोत्सवात या ठिकाणी सा सामील व्हावं आणि हा शिवजयंतीचा आनंद आपण या ठिकाणी घ्यावा.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सवाच्या निमित्तानं अंबाजोगाई शहरामध्ये सार्वजनिक जयंती उत्सव समितीची स्थापना करण्यात आली. यामध्ये आदरणीय रणजित चाचा लोमटे यांची सर्वानुमते एकमतानं या ठिकाणी निवड करण्यात आली. याचबरोबर या जयंती उत्सव निमि- उत्सवाच्या निमित्तानं वेगवेगळे जे उपक्रम आहेत, हे संविधानिक भारताच्या दिशेनं ते डिझाईन करण्याच्यासाठी एक कार्यकारी मंडळ नि- या ठिकाणी निर्माण करण्यात आलेलं आहे. त्या कार्यकारी मंडळाच्या बैठकीमध्ये वेगवेगळ्या ज्या काही जिम्मेदाऱ्या आहेत, त्या जिम्मेदार जिम्मेदाऱ्या सर्वांना प्रदान करण्यात येणार आहेत आणि एक व्यापक अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा जयंती उत्सव आणि यातून पूर्ण महाराष्ट्राला नव्हे देशाला दिशा देण्याचा एक संकल्प या निमित्तानं आम्ही या ठिकाणी अ, म्हणजे नि- निर्धारित केलेला आहे. अ, या ठिकाणी थांबतो.